कोंबड्या आरडले काय? नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आणि आज आपण चाललोय मालवणला. मालवणात ना आम्ही जातलो देवगडात खवळे गणपतीक. तर मी आणि मयुरी आज खवळे गणपतीचं दर्शन घेऊन चाललो. तुम्ही पण घेवा. एकवीस दिवसाचा बाप्पा असा. तर म्हटलं आज विश्व दिवस हा, तर आज आपण जाऊन येऊया. मयुरी
हा, चला जाऊया.
मयुरी पहिल्यांदा चालला खवळे गणपती. सगळा ह्या वर्षी सगळा होता आता मयुरीसाठी पहिल्यांदाच असा. तर मंडळींनो, आम्ही आता ना पोचलो मालवणात आणि पहिलाच दर्शन साहेबांचा झाला.
शुभ आणि मंगल अशा प्रकारचा आशीर्वाद.
तर आज आपल्यासोबत लक्की दादा असतो, पण आत्ता तो तयारी करून ह्याच्यासाठी नाही.
मग मी पॅरेंट्स मिटिंगला जाणार आहे, कारण का मला मुलं बाळ आहेत.
आणि दुसरं दर्शन
काय काय मुलं
मुलं बाळा झाली आहेत तर त्यांना शाळेत घातलंय आणि त्यांची आज पॅरेंट्स मिटिंग आहे.
आणि हे बघा गौरेश
आणि दुसरं दर्शन माझं झाला, कारण माका इले.
आणि जरा जरा चष्मा काढून दाखवा त्यांना.
नको.
चष्मा का
काढू काय काढू काय काढू काय
तुम्हाला डोळे येतील.
मी इकडे बघ,
काढू काय?
जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना डोळे येतील.
मी पा मी पाठी बघितलंय.
दाखव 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 सगळ्यांना.
It's okay, it's okay, जाऊ दे, जाऊ दे.
हे माका व्हिडिओ बघताना परत परत येत राहते. सर्वेश
हे कोण हा?
बोल, अरे वाजलेत भीती अकरा, तू काय झोपतो
काय मेलाय?
नमस्कार नमस्कार,
हा?
Good morning.
Good morning.
अरे दहा एक्कावन्न झाले, उठ चल.
अरे कधीपासून मला कोंबडो आराडता तो कोकडूकू.
हे दहा वाजले, नुकते दहा वाजले.
दहा वाजले का? दहा एक्कावन्न झाले बघ जरा.
हो हो
बिग बॉस मागासपासून माझ्यावर वैतागतात.
हे बघ, हे बघ, हे बघ, दहा एक्कावन्न रे, दहा एक्कावन्न.
मग मग
झाले.
मग
तुका डोळ्यात काय आला?
झाले म्हणजे
डोळे, माका डोळे इले. हा, माझी आज हे ऍक्टिंग.
चष्मा बरो माका एक नको.
हम्म एकशे.
किती रुपये?
तर मंडळींना आम्ही ना सर्वेशकडे येलो आणि सर्वेशान एक प्लेट भजी आपल्यासाठी मागवल्यान आणि कट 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 करून <laughs> आवाज कमी केल्यान आणि फोन कट करून टाकल्यान.
म्हणजे म्हणजे एक प्लेट म्हणजे तू नाही येऊ नाही खातो
तू नाही खावचं
ए, थांब आधी, हत काय बघेल, शिरगावकराकडे जाते.
असला करता मला
थांब.
पाटी सरळ गाडी पाटीने लास्टला
आणि
भावाशीने शेवटी भजी आणल्यान एक प्लेट,
तीन प्लेट, तीन प्लेट भजी आहे.
तीन प्लेट आणल्यान. ओके.
मोठे
अरे वा, हे बघ भजी.
गोल भजी.
तर मंडळींनो, गौरेशच्या घराकडे आम्ही आज जेव कसो,
डोळो
कारण आमका जावचा किती वाजता? दोन.
दोन मस्त निघायचं.
तर सगळे दोन वाजता येतले. तर तोपर्यंत आम्ही जेवण घेतो मस्त की. सर्वेश काही गेलो का माहिती नाही, भजी खाऊन त्याचा पोट भरलेला.
ही डाळ घालूची रवली.
हम्म डाळ. मंडळींनो, जेवण वगैरे झालं, आता तीन वाजलेत आणि आता आम्ही निघाची तयारी करतो, कारण लकी दादा पॅरेंट्स मीटिंगला गेलेलो, तुमका माहिती आहे, आम्ही मगाशी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे त्याका थोडासा लेट झाला आणि आम्ही आता दुर्वा वगैरे काढली, नारळ वगैरे घेऊन झालेलो. त्याच्यानंतर अंकितासाठी थोडासा असा बाप्पाकडे <clears throat> ता दाखव रे अंकितासाठी, अंकिता जिंकावा म्हणून एक छोटासा प्रयत्न असा बॅक कॅमेरा तुमका दाखवतोय. अंकिता वालावलकर बिग बॉसची ट्रॉफी कोकणात येऊन दे रे महाराजा, गणपती बाप्पा मोरया. असा असा तर सर्वेशाक माहिती आहे, सर्वेश काय त्या बाप्पाचा तीनशे चोवीसवे वर्ष असा आणि लिमका
हा, तीनशे चोवीस या वर्षी बुक रेकॉर्डमध्ये त्या गणपतीचं नाव आहे आणि त्या गणपतीवर एक मूवी सुद्धा.
हा एक पिक्चर पण असा त्या गणपतीवरती. तर त्याचं दर्शन तुमका आज घडवतो,
आणि त्यात सर्टिफिकेट हा गणपती जवळ, त्या सुद्धा आपण दाखवूया.
व्हिडिओ बघत राहा. ओके. तर मंडळींनो, सगळा गुटाळून आता आम्ही निघतो. आपल्यासोबत लारा आणि त्यांची मिसेस. तर आपल्याकडे एक फोर व्हीलर असा आणि बाकीचे टू व्हीलर. असो प्रवास करूचो असा, पण बघू आता कसा काय पुढे होता.
ह्या तुझा ह्या साधन उभ्या कर.
हा
बोले बम.
तर मंडळी, आम्ही आता कुणकेश्वरात पोहोचलो आणि कुणकेश्वरचं मंदिर आम्ही दोघे
इथून पॅराग्लायडिंग चालू होतं.
कुठून इथून
मी चालू करतो.
सुरू कर, चल आजच उद्घाटन कर. आला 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 आला. अरे तर मंडळी, आपण आता पोचलो इकडे आणि इकडे भरपूर गर्दी असं वाटता, कारण बरेचसे गाडी इकडे लागलेले असतात. तर आमची पण फोर व्हीलर इकडेच लागतली आता.
हम्म. तर मंडळीने आपल्याला इथे फेमस युट्यूबर भेटलेला आहे पार्क
दादा आमची पाच माणसं होती.
दहा वेळ दहा पाच माणसं आहेत. कुठल्या बिल्डिंग मध्ये?
दादा आपला आयडी
I D नाही लागत आम्हाला. अध्यक्ष I D घालून फिरणार.
आजच्या गावात अध्यक्ष. हा होय. मागतो आता तुझ
ए कॉपीराईट नाही बसत तुका? नाही बसणार कॉपीराईट?
स्पेशल माणूस आता युट्यूबचं असं माका वाटत.
हो.
लावतोय बघ.
क्या चल रहा है ये क्या है? शेवटचा दिवस असल्यामुळे बाबा किती
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंदार
काय म्हणतास बोल.
सर्वेश जरा सर्वे बाजू.
हो हो.
गर्दी लय झाली.
आपण कमी गर्दीमध्ये आलेलो.
चला, vote for Ankita, vote for Ankita.
तर मंडळींनो, आम्ही अ, सगळा फिरान अ, पवनचक्कीकडे गेलेलो अ, देवगडल्या देवगडातल्या. तर अ, तिकडे अंकितासाठी अ, भरपूर चाहते होते, त्यांच्याकडनं वोट अ, मागितलेला असा किंवा की
नॉर्मल प्रश्न विचारलो की बिग बॉस बिग बॉस बघतास काय, तर ते सगळ्यांचे जास्तीत जास्त रिएक्शन हे होते की पंढरीनाथ कांबळे आणि अंकिताचो गेम आमका आवडतो.
जास्त, हा, जास्तीत जास्त की हा, तर
म्हणजे त्यांची बॉन्डिंग पण खूप आवडतं सगळ्यांका.
व्हिडिओ बघणाऱ्यात पण कोण असात तर नक्की अंकिता वोट करा, कारण कोकणात आणूचीच असा.
बिग बॉसची ट्रॉफी कोकणात आणली.
काय म्हणतास? तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर मजा येईल. आजचा दिवस अं, तुमच्याबरोबर घालवलो. आता आम्ही इकडनं जातलो मालवणात आणि अं, तिकडनं मग आम्ही घरात जातलो. तर अं, खूप बरं वाटलं तुमच्यासोबत. आम्ही आता तर मंडळींनो, आम्ही आता मालवणात पोचलो बंटीच्या घराकडे. सगळ्यांना टाटा बाय बाय करून आम्ही आता घराकडे जाऊन निघतो.
सर्वेशला का?
आम्ही सगळा सामान जमा केलेला. सर्वेश टाटा.
हम्म,
काय आमच्याकडनं चुकला असत तर
नाही नाही.
पाया पुडी घालीन, माफ करून घे.
क्षमा असावी.
हो, माफ माफ.
चल गौरेश काकी, जेवण भारी होता, खीर भारी होती, सगळा भारी होता.
उद्या माळा केव्हा
मंचुरियन.
उद्या उद्या आम्ही ह्या असो काय मंचुरियन भारी होते.
मंचुरियन कशी होते विचारतात.
सांग हा निरो आमचो. चला.